भारताला स्वातंत्र्य होऊन बरीचशी वर्ष झालीत आणि भारत एक विकसनशील राष्ट्र आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. परंतु नेहमीच विकासापासून वंचित राहिलेला एक भाग आहे तो म्हणजे मराठवाडा. महाराष्ट्रामधले महत्त्वपूर्ण 8 जिल्हे या मराठवाड्यामध्ये येतात आणि अनेक सारे प्रश्न आहेत, शेतीचे, सिंचनाचे विषय, औद्योगिक क्षेत्राचे विषय, बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि त्याचा लढा नेहमीच चालत राहिलेला आहे, राजकीय लेवलला असेल, सामाजिक क्षेत्रातले असेल. तर असंच आता 17 सप्टेंबर येत आहे, मराठवाडा स्वातंत्र्य दिन आपण सगळेजण साजरा करत आहोत. परंतु मराठवाड्यातील लोकांची जनजागृती करण्यासाठी मराठवाडा स्वाभिमान जागर यात्रेचं नियोजन करण्यात आलेलं आहे, ज्याचे आयोजक नामदेव पाटील तळेगावकर सर आहेत आणि संपूर्ण टीम आहे. तर याला सगळ्याच बाबीमध्ये याची जनजागृती करणे, लोकांना प्रश्नांची जाणीव करून देणे आणि त्याच्याबाबत सरकारला विचारणा करणे अशी व्यापक या चळवळीची एक उद्दिष्ट असणार आहेत. तर त्या संदर्भामध्ये आपण आज या ठिकाणी लातूरचे लोकप्रिय खासदार शिवाजीराव काळगे साहेबांकडे इथं आलेलो आहोत. ही संपूर्ण शिष्टमंडळ आज त्यांच्यासोबत इथं चर्चा करण्यासाठी आलं होतं. आपण त्यांच्यासोबत चर्चा करूयात. सर, काय वाटतं एकंदरीत मराठवाडा स्वाभिमान जागर यात्रेच्या टीमसोबत आपण इथं चर्चा केला?
नमस्कार. एक खूप चांगला विषय घेऊन आमचे स्नेही नामदेव पाटील साहेब आज मराठवाड्याच्या जागरणासाठी निघालेले आहेत आणि या मराठवाड्याच्या अनुशेषाबद्दलचा जो प्रश्न आहे हा खूप दिवसापासून प्रलंबित आहे. जेव्हापासनं मराठवाडा स्वातंत्र्य झाला तेव्हापासनं सातत्यानं मराठवाड्याचा बॅकलॉग भरून द्यावा अशा पद्धतीची एक मागणी मराठवाड्याच्या सगळ्या भागातल्या जनतेची आहे आणि आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या माध्यमातून त्या आणि आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांच्या माध्यमातून, निलंगेकर साहेबांच्या माध्यमातून काही प्रमाणात ह्या गोष्टी पूर्ण करण्यासाठी प्रयत्नही झालेले आहेत. पण दुर्दैवाने हा खूप मोठा बॅकलॉग आता निर्माण झालेला आहे. जवळपास 2.5 ते 3 लाख कोटी रुपयाचा बॅकलॉग मराठवाड्याच्या डेव्हलपमेंटचा शिल्लक आहे आणि हा वाढतच चाललेला आहे. एक प्रकारे अन्याय हा मराठवाड्याच्या जनतेवर होत आहे आणि याच गोष्टीला वाचा फोडण्यासाठी ही जागरण यात्रा, स्वाभिमान जागरण यात्रा, मराठवाडा स्वाभिमान जागरण यात्रेचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये सगळ्या लोकप्रतिनिधींना, सगळ्या सामाजिक संस्थांना इन्व्हॉल्व करून एक मागणी सरकारकडं आपण रेटली पाहिजे, सरकारवर दबाव वाढवला पाहिजे. अशा माध्यमातून आपण सरकारला जर न्याय मागणीसाठी जर प्रवृत्त केलं तर नक्कीच मराठवाड्याचा विकास भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीनं करता येईल अशी त्यामागची भूमिका आहे.
ठीक आहे. तर या ठिकाणी सगळ्यांनी मिळून जर हा विषय पुढे नेला तर मराठवाड्याच्या विकासासाठी याचा फायदा होईल असं इथं सरांनी सांगितलं आहे. सर, पुढचा प्रश्न असा आहे की स्वाभिमान जागर यात्रेमध्ये सगळ्या क्षेत्रातील मान्यवर असणार आहेत, म्हणजे सामाजिक, राजकीय. तर आपण लातूर जिल्ह्याचे खासदार म्हणून आपण कशा पद्धतीने या यात्रेसाठी सहकार्य करणार?
या यात्रेचं नियोजन 11 ते 17 सप्टेंबरच्या दरम्यान प्राथमिक लेवलवर पहिल्यांदा होत आहे. नंतर पूर्ण मराठवाड्यामध्ये ही जागरण यात्रा जनतेच्या समोर मराठवाड्याच्या विविध प्रश्नावर जाणार आहे आणि पूर्ण मराठवाडा यामध्ये कव्हर केला जाणार आहे. आता प्राथमिक टप्प्यामध्ये यामध्ये सगळे खासदार, सगळे आमदार आणि लोकप्रतिनिधी इतर तसेच सामाजिक संस्था यांचं इन्व्हॉल्वमेंट कसं वाढवता येईल याबाबतीत सध्या चर्चा चालू आहेत आणि सगळ्या चर्चा प्राथमिक लेवलवर आहेत. त्यामुळे आजच क्लिअर सगळं बोलणं खूप उचित होणार नाही. यामध्ये सगळ्या खासदारांची चर्चा आता येत्या काळामध्ये मी करणार आहे आणि मराठवाड्यातले सगळे खासदार यामध्ये कसे इन्व्हॉल्व करता येतील त्यासाठी प्रयत्न करेन.
ओके, धन्यवाद सर. तर मराठवाड्यातील सगळे खासदार या कार्यक्रमामध्ये, या संपूर्ण कार्यक्रमामध्ये कशा पद्धतीनं इन्व्हॉल्व करता येईल, त्यांचा कसा सहकार्य राहील याच्यासाठी सर प्रयत्न करणार असं त्यांनी सांगितलं. बराच वेळापासून या ठिकाणी या टीमसोबत सरांनी सविस्तर चर्चा केली, समजून घेतलं आणि जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जे शक्य होईल ती मदत या ठिकाणी मी मराठवाड्यासाठी करेल असा शब्दसुद्धा या ठिकाणी खासदार साहेबांनी आपल्याला. धाराशिवचे लोकप्रिय खासदार या ठिकाणी आपल्यासोबत निंबाळकर साहेब आपल्यासोबत इथं आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार. सर, आपल्याला इथं निमंत्रण या टीमच्या वतीने दिलेलं आहे, काय भावना आहेत आपल्या प्रसंगी, काय वाटतं?
सर्वात महत्त्वाचं, मराठवाडा स्वाभिमान जागर यात्रेच्या माध्यमातून आपल्याला माहीत असेल की पूर्वीच्या काळामध्ये वैधानिक विकास महामंडळ त्या ठिकाणी स्थापन केली गेली होती. त्या विभागवाईज जो अनुशेष आहे तो अनुशेष भरून काढणं खऱ्या अर्थानं ह्या वैधानिक विकास महामंडळांचं उद्दिष्ट होतं. आणि आजची जर ह्या वैधानिक विकास महामंडळाची परिस्थिती बघितली तर ही महामंडळं त्या ठिकाणी कार्यरत नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय की आज देखील मराठवाड्याचा साधारणतः 2,30,619 कोटी इतका मोठ्या प्रमाणात अनुशेष आहे. त्याच्यामध्ये साधारणतः उद्योगाचाच जवळपास 1,25,000 कोटीचा अनुशेष आहे आणि सिंचनाचा साधारणतः 65,000 कोटी रुपयाचा हा फक्त मराठवाड्याचा अनुशेष आहे. आणि हा अनुशेष भरून काढणं गरजेचं आहे. आणि हा अनुशेष भरून काढण्याच्या दृष्टीनं, कारण महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं तर महाराष्ट्रात शेतकऱ्याच्या सर्वाधिक आत्महत्या ह्या मराठवाड्यामध्ये होतात आणि त्या मराठवाड्यामध्ये मला वाटतं हा अनुशेष भरून काढण्याच्या दृष्टीनं आपण हे मराठवाडा स्वाभिमान जागर यात्रा त्या ठिकाणी राबवत आहे. हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे आणि मला वाटतं ह्याच्या माध्यमातून सरकारच्या लक्षात येईल आणि आपण सांगितल्या पद्धतीनं ह्या महामंडळाच्या वैधानिक विकास महामंडळाच्या मुदती ज्या वाढवण्याच्या बाबतीत स्वतः राज्य सरकारनं त्या ठिकाणी शिफारस केल्याच्या नंतर राज्यपाल महोदयांनी हा प्रस्ताव महामहिम राष्ट्रपती महोदयांकडे पाठवलेला आहे आणि तो प्रस्तावसुद्धा तातडीनं मंजूर करून ही महामंडळ कार्यान्वित करावी अशी त्याच्या पाठीमागची प्रमुख मागणी आहे. आणि मराठवाड्याचा हा जो काही अनुशेष आहे तो भरून निघावा या दृष्टीनं सर्वपक्षीयच हा कार्यक्रम आपण सगळेजण राबवताय, त्याच्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि आम्ही सर्वजण अतिशय सक्रियपणे ह्या मराठवाड्याचे भूमिपुत्र म्हणून आपल्या सर्वांच्या सोबत आहे.
ठीक आहे. तर या ठिकाणी सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की मराठवाडा स्वाभिमान जागर यात्रा ही कशा अनुषंगाने महत्त्वाची आहे, आपल्या सगळ्यांचाच हा प्रश्न आहे आणि सर्वपक्षीय असणार आहे, त्यामुळं मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी सहभागी व्हायला पाहिजे. सर, याची सुरुवात आपल्या जिल्ह्यापासून होत आहे, काय आव्हान कराल इथल्या नागरिकांना आणि आपलं कसं सहकार्य या यात्रेसाठी?
निश्चितपणे कसं आहे, सामान्य जनतेला ह्या ज्या किचकट तांत्रिक गोष्टी आहेत त्या कधीही लक्षात येत नाहीत, पण मला वाटतं ह्या जागर यात्रेच्या माध्यमातून ह्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवणं, त्यांच्यात जागृती करणं, लोकांचा आक्रोश जो आहे तो सरकारपर्यंत पोहोचवणं, मला वाटतं ह्या प्रमुख उद्देशानं आपण ह्या जागर यात्रेचं आयोजन केलेलं आहे. निश्चितपणे आमची ह्या जागर यात्रेला पाठिंबा आहेच, पण ह्या जागर यात्रेचा तुमचा जो कालावधी आहे त्याच्यामध्ये माझ्या काही म्हणजे संसदीय कामकाजाच्या काही बैठका त्या ठिकाणी येत आहेत, तर त्या बैठकाचं एकदा मला वेळापत्रक मिळालं तर निश्चितपणे मी कुठं ना कुठे ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी होईल.
ठीक आहे. तर सरांनी या ठिकाणी सहभागी होण्याचं पण बोलून दाखवलं. त्यांच्या व्यस्त शेड्यूलमध्ये जसा वेळ मिळेल तसा मी या ठिकाणी सहभागी होईल असं सरांनी सांगितलेलं आहे. मराठवाडा स्वाभिमान जागर जी यात्राची जी संपूर्ण समिती आहे, टीम आहे, त्यांच्यासोबत इथं खासदार साहेबांनी सविस्तर चर्चा केली, सविस्तर विषय समजून गेला आणि होणारे सर्वतोपरी प्रयत्न आणि मदत या ठिकाणी या जागर यात्रेसाठी आपण करूयात असं त्यांनी शब्द या ठिकाणी दिलेला आहे. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवनाचे विशेष अपडेट, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून या यात्रेविषयी अधिक लोकांना माहिती मिळेल. व्हिडिओ जर्नलिस्ट कांबळे सर यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूजसाठी धाराशिव.